मित्रांनो, अंधभक्तांचा खेळ खल्लास झालेला आहे. अगदी आता अंधभक्तांनी शेवटची घटका मोजलेली आहे. अंधभक्तांनी डोळे पांढरे केलेले आहेत, लक्षात घ्या. आता महानगरपालिका निवडणुकीमध्ये ज्या उमेदवारांना उमेदवारी नाकारली त्यांचा जो तमाशा सोशल मीडियावरती सुरू आहे, कुणी दुसऱ्याचा AB form खाते, कुणी नेत्याच्या कानशिलीत मारते, कुणी उपोषण करते, कुणी स्वतःला जाळून घेण्याची धमकी देते, कुणी रडतंय, कुणी भांडण करतंय, कुणी हाणामाऱ्या करतेत. लक्षात घ्या, एवढा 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 आक्रोश. आता जे नेते आहेत ज्यांच्या हातामध्ये तिकीट द्यायचं आहे ते तिकीट कुणाला देणार? अगोदर सगळ्यात पहिल्यांदा नंबर लागणार स्वतःच्या नातेवाईकांचा, जवळच्या आप्तेइष्टांचा. लक्षात ठेवा, नातेवाईकांपेक्षा सुद्धा लक्षात ठेवा, पहिला नंबर आपल्या घरच्यांचा, नातेवाईकांचा आणि त्यानंतर आपल्या जातीतल्या लोकांचा. अशा पद्धतीने तिकीट वाटप सुरू आहे आणि या सर्वांमध्ये पैसा एक कॉमन फॅक्टर आहे. आणि आता या अंधभक्तांकडे जर पैसा नसेल, लक्षात ठेवा, अंधभक्तांनी बी थोडाफार माल छापलाय, उमेदवारी अर्ज मागत आहेत म्हणजे थोडाफार माल आहे त्यांच्याकडे, परंतु इलेक्शन आता थोड्याफार मालाने चालत नाही. इलेक्शन जर जिंकायचं असेल तर आता प्रत्येक मताला किमान 5,000 रुपये द्यावे लागतात, अशा पद्धतीचं सुरू आहे. आणि लक्षात घ्या, आता अंधभक्त कुणी भारतीय जनता पार्टीचे पोस्टर फाडतंय, कुणी बॅनर फाडतंय, कुणी तो बॅच आहे कमळाचा तो फेकून देतंय, कुणी गाडीवरचं स्टिकर फाडतंय, कुणी म्हणतंय आता मी या उमेदवाराला भाजपला संपवणार, भाजपच्या उमेदवाराला पाडणार, मी 22 वर्ष झालं, 25 वर्ष झालं, 30 वर्ष झालं, 40 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, घरच्या भाकरी खाऊन. काही जण म्हणतात घरी लेकरं बाळं उपाशी ठेवून, बायकोच्या शिव्या खाऊन मी पक्षाची सेवा केली. एक जण म्हणते मी 200 बाया 300 बाया पक्षाच्या एका फोनवर आणत होते, एवढं काम केलं, एवढं काम केलं आणि मला उमेदवारी भेटली नाही. आता पक्षाची यामध्ये काही चूक आहे का? लक्षात घ्या, आता भारतीय जनता पार्टीची यामध्ये काही चूक आहे का? अजिबात नाही. उदाहरण द्यायचं म्हटलं तर एखादा वार्ड आहे, आता त्या वार्डमध्ये जर जिंकून यायचं असेल, तिकीट कोणाला दिलं जातं? ज्याच्यामध्ये जिंकून येण्याची क्षमता आहे. जिंकून येण्यासाठी सध्याच्या काळामध्ये दोनच गोष्टी लागतात. सगळ्यात पहिली आट आहे त्याच्याकडे पैसा किती आहे, लक्षात घ्या. आणि दुसरी आट आहे त्याची राजनीतिक पार्श्वभूमी काय आहे, थोडंफार त्याचं मतदारसंघामध्ये किंवा त्या वार्डमध्ये वजन आहे का. या दोन गोष्टी जर जुळून आल्या तर त्याला तिकीट दिलं जातं. मग अशामध्ये आतापर्यंत जे लोक राष्ट्रवादीमध्ये होते, शिवसेनेमध्ये होते, काँग्रेसमध्ये होते, म्हणजे ज्यांच्या विरोधामध्ये अंधभक्तांनी लढाई केली, अशा पक्षामध्ये असणारे जे धनदांडगे होते, ज्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, वार्डमध्ये काम आहे, लोकांचं नेटवर्क आहे, त्यांनी लोकांची ऑलरेडी अनेक कामं केलेली आहेत आणि आता ते जर भारतीय जनता पार्टीमध्ये आली, अगदी सरळ आहे, विजय त्यांचाच होणार. आणि या अंधभक्तांनी कितीही जरी ठरवलं की या काँग्रेसमधून आलेल्या, राष्ट्रवादीमधून आलेल्या, ठाकरे गटामधून आलेल्या उमेदवाराला पाडायचं, परंतु तसं होऊ शकत नाही. कारण वार्डमधले जे लोक आहेत त्यांना या अंधभक्तांशी काही देणं घेणं नाही. लक्षात ठेवा, वार्डमधील लोकांना यांच्याशी काही सुद्धा देणं घेणं नाही. वार्डमधील लोकांना जे ऑलरेडी अंधभक्तांची संख्या प्रत्येक वार्डमध्ये 20-25% तर किमान आहे, म्हणजे ते 20-25% मतदान या लोकांना फिक्स भेटलं. राहिलं 20-25% मतदान पैसा, त्याचे ऑलरेडी काम आहे, त्याचे जे जुने सहकारी आहेत, त्याचं जे जुनं नेटवर्क आहे, त्याचे जे जुने कार्यकर्ते आहेत आणि याद्वारे तो उमेदवार अगदी सहज निवडून येतो. मग अशामध्ये या लोकांनी कितीही डोळे पांढरे करून, कितीही शिव्या शाप देऊन काही सुद्धा फरक पडणार नाही आणि त्यामुळे अंधभक्तांचा गेम खल्लास झालेला आहे. आता सध्याच्या काळामध्ये काँग्रेसचे नेते, लक्षात ठेवा, ज्यांचं आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं किंवा विरोधी राष्ट्रवादीमध्ये गेलं, असे लोक आता एकदम भक्कमपणे भारतीय जनता पार्टी चालवत आहेत, भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करत आहेत. नितेश राणे असतील, अशोक चव्हाण असतील, अशी अनेक अनेक, महेश लांडगे असतील, असे अनेक उदाहरणं आहेत जे आता भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. आणि अंधभक्तांनो, आता तुम्ही सतरंजा उचला, तिकिटाची अपेक्षा करू नका. तुम्हाला भविष्यामध्ये विधान परिषदेवर घेतलं जाईल, राज्यसभेवर घेतलं जाईल. लक्षात घ्या, भविष्यात तुम्हाला अशी फार फार स्वप्नांची दुनिया आहे, त्या स्वप्नांच्या दुनियेमध्ये रमा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.